Marathi चित्रपट क्षेत्राला बळ देण्यासाठी या वर्षीपासून राज्य शासन आंतरराष्ट्रीय दर्जाचा marathi चित्रपट महोत्सवाचे आयोजन करणार असल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. त्याचबरोबर 60व्या राज्य marathi चित्रपट पुरस्काराच्या प्राथमिक फेरीची नामांकने आणि तांत्रिक व बाल कलाकार विभागातले पुरस्कार देखील जाहीर करण्यात आले. यात सन 2022 या वर्षातील 60व्या महाराष्ट्र राज्य marathi चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीसाठी अनन्या, पॉडिचेरी, सनी, धर्मवीर मुक्काम post Thane, four blind man, Samaira, गाभ, या गोष्टीला नावच नाही, ग्लोबल आडनाव, हर हर महादेव अशा 10 चित्रपटांना अंतिम फेरीत नामांकन प्राप्त झाले.
महाराष्ट्र सरकार राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा हा सातत्याने आपण करत असतो, पण marathi चित्रपटांना बळ मिळावं अजून म्हणून राज्य सरकारचा असा अधिकृत चित्रपट महोत्सव मात्र आपण अजूनपर्यंत केलेला नाही. मदत marathi चित्रपटांना अनुदान देणं, सहायताभूत अजून गोष्टी करणं, खिडकी योजना करणं, चित्रपट महोत्सव करणं, पण आंतरराष्ट्रीय दर्जाचा marathi चित्रपट महोत्सव हा आपण या वर्षीपासून महाराष्ट्र सरकारचा घोषित करत आहोत. चित्रपट पुरस्कार केले, पण चित्रपट महोत्सव, कारण marathi चित्रपटांना अजूनचं बळ देणं आवश्यक आहे. राज्यामध्ये काही चित्रपट महोत्सव होतात, चांगला आहे, त्यांना 10 लाखापासून 4 कोटीपर्यंत राज्य सरकार मदत अनुदान करत असते. पण आता आम्ही ठरवलं की 3 दिवसाचा महोत्सव जे चित्रपट marathi चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाहीत ते पोचवायचे, त्यांचे दिग्दर्शक, कथा, कलाकार यांचा थेट संवाद असा कार्यक्रमही ठेवायचा. काही विशेष परिसंवाद, काही अभ्यासकांच्या मुलाखती, असा भरगच्च 3 दिवसीय राज्य marathi चित्रपट महोत्सव या वर्षीपासून आपण घोषित करतो आहोत. त्यात मानांकन असतील ते आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे आपण ठेवू. तारखा या बाबतीतल्या लगेच काही दिवसात आपण घोषित करूया. त्याची अंमलबजावणी चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळातर्फे करण्यात येणार आहे. त्यामुळे पहिली बातमी, राज्य marathi चित्रपट महोत्सव राज्य सरकार करेल, तो आंतरराष्ट्रीय मानकांप्रमाणे असेल. दुसरा मुद्दा जो आहे तो गेली 60 वर्ष जो आपण राज्य चित्रपट पुरस्कार 2022 चा पुरस्कार आज आपण घोषित करतो आहोत. सन 2022 या वर्षातील 60व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीमध्ये जे चित्रपट नामांकित झाले आहेत, नामांकन प्राप्त झाले आहेत, त्यांची नावं मी घोषित करतोय. अनन्या पॉंडेचरी, सनी, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे, 4 ब्लाइंड मेन, समायरा, गाभ या गोष्टीला नावच नाही, ग्लोबल आडगाव, हर हर महादेव या 10 चित्रपटांना अंतिम फेरीत नामांकन प्राप्त झाले आहे. तसेच उत्कृष्ट बालकलाकार म्हणून श्रीनिवास पोकळे छुमंतर सिनेमामध्ये व अर्णव देशपांडे आम्ही बटरफ्लाय या सिनेमामध्ये यांना आपण पुरस्कार आता जाहीर करतो आहोत. त्याचबरोबर उत्कृष्ट कला दिग्दर्शन महेश कुंडलकर उन्हाळ सिनेमासाठी, उत्कृष्ट छायालेखन Abhijit Chaudhari for blind man या चित्रपटासाठी, ओंकार बर्वे या गोष्टीला नावच नाही या चित्रपटासाठी, उत्कृष्ट संकलन यश सुर्वे काटा किर्र या चित्रपटासाठी, उत्कृष्ट ध्वनिमुद्रण सुहास राणे या गोष्टीला नावच नाही या चित्रपटासाठी, उत्कृष्ट ध्वनी संयोजन प्रताप कानविंदे हर हर महादेव या चित्रपटासाठी, उत्कृष्ट वेशभूषा उज्ज्वला सिंग ताट कणा या चित्रपटासाठी, उत्कृष्ट रंगभूषा सुमित जाधव ताटकणा या चित्रपटासाठी या तांत्रिक विभागातले पुरस्कार सुद्धा मी आता जाहीर करतोय. विविध विभागातील पुरस्कारांची नामांकने जी आहेत त्याची कॉपी तुम्हाला सर्क्युलेट करू. प्राथमिक फेरी 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2022 या वर्षात सेन्सॉर झालेल्या एकूण 50 प्रवेशिका प्राप्त झाल्या होत्या.
या चित्रपटांचे परिरक्षण मुग्धा गोडबोले, विवेक लागू, बाबासाहेब सौदागर, विजय भोपे, श्रीरंग आरस, राजा फडतरे, शरद सावंत, मेधा घाडगे, चैत्राली डोंगरे, विनोद गणात्रा, प्रकाश जाधव, शर्वरी पिल्लई, जफर सुलतान, देवदत्त राऊत, विद्यासागर अध्यापक या सगळ्यांनी केलं आहे. आणि जे विविध विभाग आहेत ती सगळी नावं मी सांगत नाही. सर्वोत्कृष्ट कथा, उत्कृष्ट पटकथा, उत्कृष्ट संवाद, उत्कृष्ट गीते, उत्कृष्ट संगीत, उत्कृष्ट पार्श्वसंगीत, उत्कृष्ट पार्श्वगायक, उत्कृष्ट पार्श्वगायिका, उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक, उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट अभिनेत्री, उत्कृष्ट विनोदी अभिनेता, सहाय्यक अभिनेता, सहाय्यक अभिनेत्री, उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता, उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेत्री, प्रथम पदार्पण चित्रपट निर्मिती, प्रथम पदार्पण दिग्दर्शन या विविध विभागामध्ये जी नामांकने आली आहेत त्याची चित्रपटांची यादी आपल्याला मी सर्क्युलेट करत आहोत. धन्यवाद.